कार्यसम्राट नाशिक विभागाचे भाग्यविधाते माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना याप्रसंगी शुभेच्छा देण्याकरिता विविध संघटना, राजकीय नेते, पदाधिकारी, त्याचबरोबर बाळासाहेब प्रेम करणारे विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी केक कापून त्यांना शुभेच्छा देण्याकरिता परिसरातील घरातील सानप परिवार, त्याचबरोबर मित्रपरिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी या ठिकाणी आपल्या आवर्जून भेट देऊन बाळासाहेबांविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्त.
मिळाला नाही, कारण बाळासाहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण कितीही सांगितलं तर मला वाटतं वेळ संपेल, परंतु तो बाळासाहेबांचं कार्य सांगताना मात्र संपणार नाही. आणि त्याच्यामध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य युवकांना सुद्धा बाळासाहेबांचा कळत कळत स्पर्श लागला. या नगरीचं महापौर भूषवत असताना किंवा आमदारकी भूषवत असताना या नाशिक महानगरपालिकेमध्ये एक खाती सत्ता आणल्यानंतर विरोधी पक्षामध्ये बसलेले आमच्यासारखे जे काही सदस्य होते त्यांना सुद्धा बाळासाहेबांनी कधी दुरावा दिला नाही. वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी आम्ही कामं सुचवले असतील त्या त्या ठिकाणी बाळासाहेबांनी स्वतःवर आम्हाला आठवण करून आमची कामं त्या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी, आमची कामं म्हणजे समाजाची कामं, समाजकारणी कामं, समाज उपयोगी कामं या ठिकाणी बाळासाहेबांनी कधी कुठल्याही पक्षाचा आहे किंवा कुठला आहे हा विचार न करता प्रत्येकाला एक पॉझिटिव्हनेस ठेवला आणि त्या ठिकाणी बाळासाहेबांनी प्रत्येकाला मदत करण्याचं काम केलं. आणि म्हणूनच माणूस पद येतात, पद जातात, परंतु बाळासाहेबांच्या आयुष्यामध्ये बाळासाहेबांनी पद मोठमोठे भूषवले असतील, परंतु त्याहीपेक्षा त्यांनी अनेकांना पदावरती बसवण्याचं काम खऱ्या अर्थानं बाळासाहेबांनी केलं. आणि बाळासाहेब हे असं असं रसायन आहे की या शहरामध्ये नव्हे या जिल्ह्यामध्ये कुठल्या गावात कोण राहतो, कुठल्या गावात हा माणूस काय करतो इथं जर माहिती असेल तर ही बाळासाहेब सानप यांच्याकडे आहे. आणि म्हणून त्याचा फायदा घेऊन या ठिकाणी ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये नाशिक महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस सहासष्ट नगरसेवक निवडून आले त्याचाच फायदा बाळासाहेबांना झाला आणि त्या पक्षाला झाला. परंतु हे सगळं होत असताना बाळासाहेबांनी मात्र आयुष्यामध्ये कधी अहंकार आपल्या अंगी अंगी येऊ दिला नाही. का मी आमदार आहे, मी पक्षाचा एवढा मोठा नेता आहे असं कधीही बाळासाहेब वागले नाही. एक सर्वसामान्य मधला माणूस, सर्वसामान्य मधला व्यक्ती जिथं असेल त्या ठिकाणी बसेल, उठेल, लहान असेल, मोठा असेल, माता असेल, भगिनी असेल, प्रत्येकाशी नम्रता मात्र बाळासाहेबांनी ती ठेवली आणि तीच परंपरा वसंत पुढे घेऊन जात आहे. याचा आमच्या सर्व युवकांना, युवा राजकारणामध्ये जे समाजकारणामध्ये काम करतात त्यांचा एक आदर्श म्हणून आपण जर बाळासाहेबांकडे बघितलं तर नक्कीच त्यांच्या जे काही गुण आपण अंगीभूत केले तर नक्कीच आपल्या जे काही राजकारणामध्ये यश आहे किंवा जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पद येतात, पद जातात, परंतु बाळासाहेब आपण आयुष्यामध्ये सर्वात जी काही महत्वाची गोष्ट करतो ते म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये आपण एक आदर्श स्थान निर्माण केले आणि हे सहज कोणाला शक्य होत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेल की आपण जर बघितलं काही मागचा जर काळ बघितला तर प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या दशेतून जात असताना सुद्धा आपण मात्र मित्रत्व आणि इतर आपल्या मित्रांना इतर पक्षाचे असतील त्यांना मात्र आपण दुरावा दिला नाही किंवा त्यांच्याकडे कधी आपण वेगळ्या नजरेने बघितलं नाही. आणि हीच सर्वात मोठी संपत्ती आपली आहे आणि आयुष्यामध्ये ही आपली संपत्ती.
बँक दिली आणि असं कार्य कोणी करू शकत नाही. म्हणजे बाळासाहेबांनी जे काम केलं ते प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक बाबीमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्या कामाचा ठसा उमटवला. वास्तविक बाळासाहेब सानप हे खरोखरच तळागाळातले कार्यकर्ते आहेत. त्यांना तळागाळातल्या माणसाची जाणीव आहे. त्यामुळे मोठा येवो, लहान येवो, मध्यमवर्गीय येवो, शोषित येवो, प्रत्येकाला ते सारखा मान देतात आणि या ठिकाणी त्यांचं काम करतात. या ठिकाणी चालू राहतं, जय बालाजी हा होत राहतो, परंतु बाळासाहेब सारखा तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता मी अजून पाहिला नाही.
आणि माझ्या धात्रक परिवाराच्या वतीने बाळासाहेबांना त्यांचा हा वाढदिवस, त्यांचं येणारं पुढचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून समाजाची अशीच सेवा करो अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
निश्चितपणे पूर्ण करण्यासाठी माझ्या पक्षाची, माझ्या परिवाराची, माझ्या कुटुंबाची जिथं जिथं गरज लागेल, जिथं जिथं संधी असेल, लाख नफरत को धोकर दिए उल्फत के चलते बाळासाहेब, लाख नफरत को धोकर दिए उल्फत के चलते, बडी किस्मत वालों को ऐसे दिलदार मिळते. असे मित्र माझ्यासारख्या माणसाला मिळाला. आम्ही फाटके माणसं आहोत, पण बाकी अजिबात नाही. फाटक्या माणसाला चांगले मित्र मिळाले तर तो एकमेकाला सुधारतो पुढे श्रीकृष्णाची.
आप लोग सब जानते हैं, समाज में छोटे से छोटे हो चाहे बड़े से बड़े हो, सबको लेके साथ में चलने वाले और नासिक की मठ मंदिर को सबको लेके साथ में चलने वाले ऐसे हमारे बाला साहब सानप जी, जो आज उनकी जन्मदिन दिवस है। आज सिंहस्थ की तैयारी और पिछले सिंहस्थ में आप लोग सब लोग जानते होंगे, बाला साहब उस समय आमदार थे, जो हमारे अखाड़ा परिषद के साथ में, हमारे साथ में और परम पूज्य ज्ञानदास महाराज के साथ में शाही मार्ग बदलने में कितने कष्ट हुआ था सभी लोग जानते होंगे। लेकिन वो काम हम लोग दोनों मिलके ये शाही मार्ग बदलने के जो काम किए, तो आज पूरे साधु समाज वो आज प्रशंसा कर रहे हैं। ये दो हज़ार जो पंद्रह में दो हज़ार तीन में जो प्रकार अपघात हुआ था वो आज नहीं हुआ, पुनरावृत्ति नहीं हुआ। और पंद्रह सोलह में हम लोग जो शाही मार्ग बनाए, ये हमारे संत समाज आखड़ा की ओर ओर से बहुत प्रशंसा की बात हुए। तो बाला साहब सानप हमारे लिए और हमारे पंचमुखी हनुमान मंदिर ट्रस्ट के लिए बहुत बहुत योगदान दिए। आप जो सो जो देख रहे होंगे हमारे जो पंचमुखी हनुमान मंदिर बहुत छोटा, बहुत पुराना था और बाला साहब की जन्म भी वही था, लेकिन बहुत उनकी इच्छा था कि ये मंदिर को जीर्णोद्धार हो, तो इनकी मेहनत और इनके सहयोग के कारण हमारे पंचमुखी हनुमान मंदिर जीर्णोद्धार हुआ। हमें हमारे साधु संत की ओर से, हमारे पंचमुखी हनुमान मंदिर ट्रस्ट की ओर से मैं बाला साहब को बहुत बधाई, शुभकामना देता हूँ। मैं भगवान श्री चरण में प्रार्थना करूंगा जय बाला साहब को दीर्घायु और स्वस्थ रखे, जीवन में समाज में कहीं ना कहीं अच्छा काम करे और अपने समाज।
नेतृत्व चांगलं मिळो आणि मंत्री खरे तर ते मंत्रीच पाहिजे होते, त्यांना मंत्रिपदाचा दर्जा पण मिळालेला होता आणि खऱ्या अर्थाने नाशिकला भविष्यामध्ये एक चांगलं मंत्रीपद त्यांच्या स्वरूपामध्ये मिळो अशा शुभेच्छा देतो. आणि गंगा गोदावरी पंचमुखी पुरोहित संघ, शुक्ल यजुर्वेदीय माध्यमिक संस्था, त्याचबरोबर बाकीच्या सर्व गुलाबाडी व्यायामशाळा या सर्व संस्थांच्या वतीने, माझ्या स्वतःच्या वतीने त्यांना दीर्घ आयुष्य आरोग्य प्राप्त व्हावं म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देतो.